जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक 63,000 इतके मताधिक्य मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मिळाल्याचं दिसून आलं. विशेष बाब म्हणजे मोहोळ विधानसभा मतदारसंघात माजी आमदार राजन पाटील, विद्यमान आमदार यशवंत माने, भीमा परिवाराचे नेते खासदार धनंजय महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्यासह या मतदारसंघातील माजी आमदार राजन पाटील समर्थक आणि बहुतांश राजन पाटील विरोधक हे महायुतीसोबत होते. मोहोळ तालुक्यातील या दोन्ही राजकीय प्रवाहाच्या नेत्यांनी स्वतंत्रपणे राम सातपुते यांच्या विजयासाठी परिश्रम देखील घेतले होते. तर या दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या मागे तालुक्यातील फारसे बलाढ्य कार्यकर्ते सोबत नव्हते. मात्र महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावंत पदाधिकारी व महाविकास आघाडीचे समर्थक नेटाने काम करीत होते असं चित्र होतं. खासदार प्रणिती शिंदे यांना सर्वात मोठे मताधिक्य मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मिळाल्याचं दिसून आलंय. मोहोळ विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्यात जाईल असं म्हटलं जात असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून अमोल तथा रॉकी बंगाळे यांच्या नावास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांचेही मोठे पाठबळ असल्याचं म्हटलं जात आहे. याशिवाय संजय क्षीरसागर व ॲडव्होकेट पवन गायकवाड यांची देखील नावे चर्चेत आहेत. आता महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केले असून त्यांच्या गावभेट दौऱ्यास मतदारसंघातील महाविकास आघाडी समर्थक व ग्रामस्थ यांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर तालुक्यातील सरकोली, आंबे, चळे, ओझेवाडी आदी गावांना भेटी दिल्याचं दिसून आलं. या गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून उपस्थित नेते मंडळी, बंधू भगिनी, तरुण ज्येष्ठ सहकाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेऊन त्या महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू असा विश्वास व्यक्त करीत आहेत. अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केल्यानं अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून महाविकास आघाडीने तरुण चेहरा मैदानात उतरवल्याचा निर्णय घेतला आहे असंच म्हणावं लागेल.